नमस्कार, तुमच्याकरिता एक चांगली बातमी घेऊन आलेलो आहे. बृहन्मुंबई महानगरपालिकेतील डी सी धारक कर्मचारी अधिकाऱ्यांची युनियन भेदविरहित एक दिवसीय पेन्शन परिषद वेळ व तारीख शुक्रवार दिनांक नऊ फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत. ठिकाण शाहीर अण्णाभाऊ साठे नाट्य सभागृह, जिजामाता उद्यानाशेजारी, भायखळा पूर्व इथे आयोजित करण्यात आलेला आहे. तर तुम्ही जास्तीत जास्त लोकांनी या संधीचा फायदा घेऊ शकता. यामध्ये महाराष्ट्राची राजधानी व भारताची आर्थिक राजधानी असलेल्या सात बेटावर वसलेल्या मुंबई शहराचा कारभार चालविणाऱ्या बृहन्मुंबई महानगरपालिकेचे कामगार कर्मचारी अधिकारी मार्फत सदर पेन्शन परिषद आयोजित करण्यात आलेली आहे. तसेच राज्यातील अठ्ठावीस महानगरपालिकापैकी एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीमध्ये निर्माण झालेल्या एक कोटीपेक्षा जास्त लोकसंख्येबाबत अ प्लस दर्जा प्राप्त असणारी व नावापुढे बृहन हा शब्द लागलेली मुंबई बृहनपालि बु बृहन्मुंबई महानगरपालिकेतील डी सी एक धारक काम कामगार कर्मचारी अधिकाऱ्यांची युनियन हे एक दिवसीय पेन्शन परिषद आयोजित करीत आहे. तर तुम्ही या सभेत नक्कीच सहभागी व्हा. ठिकाण आहे शाहीर अण्णाभाऊ साठे सभागृह, जिजामाता उद्यानाशेजारी, भायखळा पूर्व. यांची विशेष उपस्थिती आहे. बृहन्मुंबई मालिकेतील युनियन कोड एक ते सत्तरचे प्रमुख युनियन नेते राहणार. तर याचा लाभ नक्की घ्या. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर मुंबईकरांनो प्लीज सबस्क्राईब करून महानगरपालिकेतील सर्व कर्मचाऱ्यांना शेअर करा. Thank you. Jai Hind, Vande Mataram.